नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हळदचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. हळद बाजारभावामध्ये काही बदल झालेले आहे, तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे भोकर, जिथे आवक 10 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 14,920 रुपये, जास्तीत जास्त दर 15,711 रुपये आणि सर्वसाधारण दर 15,305 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम, जिथे आवक 300 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 14,500 रुपये, जास्तीत जास्त दर 16,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 15,500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली, जिथे आवक 5124 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 14,500 रुपये, जास्तीत जास्त दर 21,600 रुपये आणि सर्वसाधारण दर 18,050 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लोहा, जिथे आवक 20 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर 15,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 14,800 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक 43 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 16,000 रुपये, जास्तीत जास्त दर 22,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 19,000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली, जिथे आवक 1237 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 13,500 रुपये, जास्तीत जास्त दर 18,205 रुपये आणि सर्वसाधारण दर 15,852 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह हळद बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे हळदीचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.